टेन्शन में है.
आता कॅमेरा मागे आल्यानंतर याच्यामध्ये तुम्ही दिसत नाही ना?
नाही नाही.
तर
करते. पाटील सर, या ना तुम्ही आतमध्ये. ती ताई काढते व्हिडिओ. ताटात ठेव, ताटात ठेव, ताटात.
सरकार बदललं का योजनाही बदलतात. आपलं घर, आपला संसार आपल्याला चालवायचंय. सरकारवर काय अवलंबून राहायचं?
आया आया, पॅनिंग आया. टेन्शन में है.
आता कॅमेरा मागे आल्यानंतर याच्यामध्ये तुम्ही दिसत नाही ना?
नाही नाही.
महत्वाचं.
काय अवलंबून राहायचं? सरकार बदललं का योजनाही बदलतात. आपलं घर, आपला संसार आपल्याला चालवायचंय. त्यासाठी सरकारवर का अवलंबून राहायचं?
ओके, आप सेम पोझिशन वैताग जैसा, हाँ.
बरोबर.
ऐसा नहीं. Okay, done.
ही योजना नाही, ती त्याची इच्छाशक्ती असते. योजना मिळणं ही सरकारची जबाबदारी असते, पण माणूस म्हणून जागा होणं ही कोणत्याही योजनेची देण नाही, ती त्याची स्वतःची इच्छाशक्ती असते. झोपणं ही शरीराची गरज असते, पण झोपून राहणं ही मानसिक निवड असते. आणि जेव्हा एखादं घर मौनात ओरडायला लागतं, तेव्हा तिथे योजना नव्हे तर जाणीव हवी असते. कारण एक दिवस झोपणं शक्य असेल, पण उठणं उशिराच होईल. आणि उशिरा आलेली जागरूकता ही नेहमीच एक हरवलेली संधी असते.
Okay sir.
परत एकदा घेऊया. थोडंसं बरोबर बोललात तुम्ही. चढ उतार जाणवलं नाही. चढ.
Rolling, action.
Ready, ready.
Okay, cut.
असं बघा, वेळ असेल तर फेरी मारा. कुठे? होय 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 होय, जाऊन या. ओके ओके ओके, या जाऊन या. <laughs> येतील असे प्रसंग येतील पुन्हा. हं? 100%, 100% सर. हं? चालेल.
रेडी.